नमस्कार प्रिय दर्शक, आज आपण अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्त अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांचाच पूर्ण पुनर्जन्म असल्याचे मान्यता आहे. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक भक्तांवरती कृपा केली आणि अनेक चमत्कारसुद्धा केले. नदीचे मूळ आणि साधूचे कूळ विचारू नये असे म्हणतात. तरीही एकदा कोणीतरी स्वामींना त्यांचे नाव आणि ते कुठून आले असे विचारले होते. प्रिय दर्शक, आज आपण बोलणार आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाबद्दल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध तृतीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये बुधवार 10 एप्रिल रोजी आहे. श्री स्वामी समर्थ. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रिलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. बोला जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर प्रियदर्शक, इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले होते. ते मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध तृतीया शके 1778 अनंतनाम संवत्सरे रविवार दिनांक 6/4/1856 हा होता. दत्तात्रयाचे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा 10 एप्रिल 2024 बुधवार रोजी प्रकट दिन आपण सर्व भक्त साजरा करणार आहोत. तरी स्वामी प्रकट दिनाविषयी खरी हकीकत काय आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेल की स्वामी कसे प्रकटले. तर स्वामींचा प्रकटण्याची हकीकत अशी, शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 14 किलोमीटर अंतरावर छेले खेडा नावाचं गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजय बरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तेथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटीशी गणपतीची मूर्ती होती.
तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तेथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव तो स्वतःच वर घेऊन येऊन खेळायचा. असेच एक दिवस जात होते, असेच काही दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध तृतीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तेथे गेला गणपतीबरोबर. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे आणि सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व ते बोलले, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही हं, आज तूच खेळायचा. बस इतके त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कंपली होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले. आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाचा अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि ते दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तो जयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामीकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्या गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन दिले आणि तेथून ते गुप्त झाले. थोडक्यात सांगायचे झाले तर स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 14 किमी अंतरावर छेली खेड्या नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंका ही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली? पण या गोष्टीचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ स्वामीसुत हे अक्कलकोटात आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तेथे काही दिवस वास्तव्यात होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, मांडीवर घेतले, सांगितले की आजपासून तू माझा सूत झालास. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर, दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे पाहून थोडा रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले की रडतोस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरवून बघ.
आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंग म्हणजेच दुसरे तिसरे कोणी नव्हते तर स्वामीसुतांचाच पूर्व अवतार होता. त्यानंतर या सर्व गोष्टीचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली ती पुढीलप्रमाणे. ती अशी की स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला. त्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते. तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींनी उत्तर असे दिले होते की माझा बाळ, मी सहदेह ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिष्य विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्यास काम सुरू केले. काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर ते ती कुंडली घेऊन स्वामींपाशी आले तेव्हा तेथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व दैवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप खुशी झाली होती. नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात आपल्या हात हातात त्याच्या ठेवला आणि त्याच्या हातावर विष्णुपद उमटवले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्याच्या हयातीपर्यंत होते त्याच्या हातावरच. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजेच प्रत्यक्षरित्या स्वामीसुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटच्या दिवसाला मान्यता दिली होती आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखेच्या हातावर विष्णुपद उमटवले होते. आणि आजही स्वामींची ती कुंडली स्वामींच्या अहमदनगर या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दलीवनातून योगांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव, ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते.
महाराज छेले गावातून निघून थेट हरिद्वारास गेले. पुढे ऋषिकेश येथे जाऊन तेथील पुरोहितांमधील हरिहरभेद नाहीसा केला.
हरी वेगळा आणि हर म्हणजे शिव वेगळा नसून हे दोन्ही एकच आहेत याचा दाखला देऊन तेथील काही भक्तांना आपले विश्वरूप दाखवले. त्यानंतर मग हिमालयात पर्वतावर काही काळ निवास करून तिथून पुढे मग रुद्रप्रयाग, देवप्रयागला गेले. त्यानंतर मग अशी काशी क्षेत्र स्वामींनी काही काळ निवास केला. त्यानंतर मग बद्रीनाथ व केदारनाथ येथे भ्रमंती करून स्वामी पुढे सोमप्रयाग, नरनारायण स्थान येथून पुढे मग मानसरोवर येथे गेले. येथे काही काळ वास्तव्य करून मग स्वामी तेथून पुढे चीन आणि तिबेट या प्रदेशात गेले. इथून पुढे मग नेपाळ तेथील पशुपतीनाथ येथे काही काळ निवास केला आणि पुढे नंतर जगन्नाथपुरी, द्वारका, गिरनार पर्वत, कलकत्ता, रामेश्वर, हैदराबाद, मुंबई, अंबेजोगाई, राजूर, पंढरपूर, हुमानाबाद, माहोळ, मंगळवेढा, सोलापूर अशी भ्रमंती करत करत शेवटी अक्कलकोटला आले व येथे स्थिर झाले. स्वामी महाराज अक्कलकोटी आल्यानंतर त्यांनी केलेल्या लीला व तेथील चरित्र बऱ्यापैकी उपलब्ध असल्यामुळे मी आता ह्यातलं काही बोलत नाही, पण मी नक्कीच आता त्यांच्याबद्दल चरित्राबद्दल जे चरित्र सारा अमृत आहे त्याच्याबद्दल मी रेकॉर्डिंग नवीन करणारच आहे. पण प्रिय दर्शक, स्वामी महाराजांचा छेले गावापासून ते अक्कलकोटी येईपर्यंतचा प्रवासासंबंधी व चरित्रासंबंधी खात्रीशीर आणि सूत्रबद्ध माहिती उपलब्ध नसल्यामुळे याबाबतीत नेहमीच मत आणि मतांतरे होत असतात. परंतु अक्कलकोटमध्ये स्वामींचे जवळपास 23 वर्ष वास्तव्य होते आणि या काळात स्वामींनी दाखवलेल्या लीला, आपले सामर्थ्य, आपल्या सर्वेश्वर अधिकार या गोष्टी पाहता स्वामी महाराज हे पूर्ण परब्रह्म स्वरूप आहेत हे बाबतीत मात्र सर्वच चित्रकार एकमत आहे. ही झाली स्वामी समर्थांच्या बालस्वरूपाची प्रकटची कथा. तशीच अजून एक कथा प्रचलित आहे, ती म्हणजे इसवी सन 1459च्या सुमारास माघ वद्य 1 शके 1380 श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दळीवनात अदृश्य झाले. ह्या कर्दळीवनात महाराजांनी सुमारे 300 वर्ष कठोर तपश्चर्या केली आणि ह्या काळात मुंग्यांनी त्यांच्याभोवती वारूळ निर्माण केले. एके दिवशी उद्धव नावाच्या लाकूडतोड्या त्याच कर्दळी वनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली. क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक आजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होत असे मानले जाते. आपल्या हातून हा महापुरुष जखमी झाला ह्या विचाराने उद्धवाला दुःख झाले व भयही वाटू लागले. पण भक्तासाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले व गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्याला गेले व तेथे महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. नंतर मंगळवेढा, सोलापूर अशी भ्रमंती करत शेवटी ते अक्कलकोटला आले व येथे स्थिर झाले. खंडोबाच्या मंदिरापाशी प्रथम आले. त्याच्यानंतर त्यांनी काही दिवस चोळप्पाच्या आपल्या शिष्याच्या घरी वास्तव्य केले. सर्व प्रिय भक्तांना माझे एकच म्हणणं आहे, स्वामी महाराज हे पूर्ण परब्रह्म स्वरूप आहेत. तर त्यांच्या आपण ह्या स्वामींच्या स्वरूपाबद्दल व शक्ती व सामर्थ्याबद्दल, स्वामी वैभवबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. तरी माझे हेच म्हणणे आहे प्रिय दर्शकांनो, मत मतांतरे न करता, त्यात न गुंतता स्वामींच्या सर्वेश्वर आणि परब्रह्म स्वरूपाला दृढ श्रद्धा आणि निष्ठा ठेवून आपले पुढील आध्यात्मिक वाटचाल करावी आणि स्वामी महाराजांना पूर्णपणे शरण जावे. आणि सर्व भक्तांनी नक्कीच सर्व भक्तांनी स्वामींचा जयघोष करावा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. ओम नमः शिवाय.